नमस्कार माझ्या लाडक्या ताई नंदातांनो, तर आजच्या ब्लॉग मध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत. तर बघा सोयाबीन काढायला चालू केलंय, मोकार खसत आहे. पण काय आता पाऊस दोन चार दिवस आपले पंजाब डख साहेबांनी सांगितलंय का चार दिवस पाऊस नाही येणार, म्हणून म्हणलं चला आपलं सोयाबीन काढून घ्यावा. आपली टोळी बोलावली होती, मग काढलंय आम्ही बरंच लय. आता एवढं राहिलंय अजून पण बरंच लय, उद्या अजून दोन दिवस जाईल. बघा मोकार खसत आहे. इकडं बघा सगळ्या बाया कशा खसत्यात. छाया ताई दाखव कशी खसती.
गुडघ्यापर्यंत आले का डायरेक्ट चिखल? बाई पर गुडघ्यापर्यंत आलाय चिखल.
काय खसत ग चैतलीच्या वावरात. तिकडं भाभी नाही खसत बघ, भाभी दाखव.
इकडे टाक म्हणवा तर ही बाई के वजन कमी आहे म्हणून ती खसत नाही, बाकी के बाया पर गुडघापर्यंत खसत. खोबरा के लड्डू खातात, आम्हाला मारना के खसतात. मी बघा मी खसत नाही, वजन कमी आहे.
राहिले पण आजीच पुढे आहे का नाही आजी?
आजी आजी पोर आहे मग.
कामाची आजी म्हण.
आता आजी सगळ्याच्या पुढे आहे.
कामाची आजी आजी
तुम्ही तर सगळ्यांच्या पुढे आहे हो.
मग पुढंच राहायचं ना, मागं नाही राहायचं. पुढं राहिलं पुढं
हा बरोबर आहे तुमचं.
बघा बायांची सुट्टी झाली, पाऊस आला गेला बी आणि धनुष्यबाण बी पाडला. बघा इकडं धनुष्यबाण पण पाडलाय
खसले ना मी.
आणि आजी खसली बघा. काय सोयाबीनीने लयच अवघड केलंय. दरवर्षी सोयाबीनीचा ह्या असाच गोंधळ होतो. पुढल्या वर्षी नाही करायचं आहे ना आजी? सोयाबीन नाही करायचं,
नाव काढायचं नाही.
नाव नाही काढायचं सोयाबीनीचं आजी. सोयाबीनीने खरंच आहे ना दरवर्षी असंच होतं गोंधळ सोयाबीनीने, नको नको होतो पार. आणि पाऊस पण काय थांबत नाही. हवामान खात्याच्या लोकांनी सांगितलं पाऊस आता चार दिवस येणार नाही, पण तरी पण पाऊस येतोयच. काय करावं आता, आल्याला घास तोंडात घालून देत नाही, लईच अवघड आहे. धनुष्यबाण बघा ना किती छान पडलाय, ते बघा किती मस्त दिसतंय हे का, ते बघा किती छान दिसतं ना, मग सगळं भारी दिसतंय. पण आमच्या सोयाबीनीची लय अवस्था बेकार झाली बघा. ही सोयाबीनी बरोबर आमची अवस्था बेकार झाली बघा. इकडं पार पायन बियन पार सगळं भरलंय, असं झालंय. तर छकूचे पप्पा गेलेले आहेत बायकांना सोडायला गावात, तोवर आम्हाला म्हणले तुम्ही काढा.
आपली पिशीन ते
आपली पिशवी खाली झाडाला लावलेली आहे, अडकवलेली आहे. आता पोरांना नाही सांगितलं, पोरं काय ते घेऊन जातात, नाही गेले.
नेल का पोरांना सांगितली का?
त्यांना गाय न्यायची म्हणल्यावर त्यांना गाय
बघ आता काय बुरबुर लागली, वाळलेलं होतं गे शेंडी.
मग सगळं वाळलं होतं. पण काय आता
हा ना,
तर बघा असं आहे, मला हे धनुष्यबाणच लय आवडलंय बघा. कमेंटमध्ये सांगा मला कसं आहे, छान आहे का नाही. पण काय सोयाबीन बघून रडायला पण येते बघा. अजून बरंच राहिले खालच्या वावरात पाणी पूर्ण पाण्याने भरलंय ते खाली. दोन वावरं खालचे पूर्ण पाण्याने भरलेले येतं आणि तिकडं वरती एक आहे, ते एक काढायचंय ना. आम्ही सकाळपासून दोन वावरं काढलेत आणि हे तिसऱ्या वावरात म्हणजे खाली एक एकर काढलं आणि आता हे एकर भर काढलंय. या एकर मधले आता हे फक्त चार सारे राहिलेत, पण आता आम्ही नाही काढणार हे चार सारे, आम्ही आता घरी जाणार आहे कारण आम्ही लई दमलेलो आहे आता. तर बघा हे असं आहे बघा गावाकडचं हवामान किती छान झालंय आता. पण आता पावसाने उघडायलाच पाहिजे ना आणि ऊन पडायला पाहिजे, पण आता काय आहे, काय देवाच्या मनात आहे. तर असं आहे बघा. तर चला आता आम्ही निघतोय घरी. छगूचे पप्पा आलेले आहे सोडून सगळ्यांना बायकांना गावामध्ये, भाभीन त्या होत्या. आणि इळे तिकडे ठेवलेले आहे, छकुनी पिशवीमध्ये भरून ठेवलेले आहेत. हा सगळे पिशवीत भरून ठेवले. तुम्ही व्हा तवर चलायला लागा तुम्ही. इळे तिथंच राहून द्या जाग्या वाटलं तर. आ हा ती कळशी पण खाली घ्यावा लागन, कळशी घ्या हातात वाटलं तर, नाही तर राहू द्या इथं चट सकाळचं ड्रम आणू त्यांना म्हणू. तर बघा इतकं पार वल्लय ना, पाय इतके खासात्यात ना तर सांगायलाच विचार नाही. तर चला मी चप्पल तिकडं मगाशी चप्पल घालून काढत होते, तिकडं एवढं खसत नव्हतं म्हणून चप्पल तिथंच काढली. चप्पल घातली होती पण मग नंतर लय खसायला लागलं, मग काढून टाकली. बघा एवढं लय पाऊल पडलेत, एवढं पाय खसत होते. छाया ताई तर मोकारच खसत होत्या. आणि चप्पल दादाला म्हणलं होतं इकडं घेऊन ये, पण त्याला सापडलीच नाही. आता मला पण शोधावं लागेल माझी चप्पल मी नेमकी ठेवली कुठं. तर असे बघा धनुष्यबाण इतकं भारी पडलंय मस्त, डबल पडायला लागलं होतं पण ते अंदाक होतं ते नाही दिसत. तर असे पावसाने खरंच लईच हे केलंय. दरवर्षी पाऊस असाच करीतो, दरवर्षी ह्या सोयाबीनीला असंच आहे. आता पुढल्या वर्षी सोयाबीनच नाही करायचं, पण आहे ना दरवर्षी आम्ही असंच म्हणतो सोयाबीन करायचं नाही, सोयाबीन करायचं नाही. पण आता काय आहे, काय करायचं मग आता करीतो. चप्पल कुठं ठेवली सापडत नाही. तर बघा असं सोयाबीन काढलंय मी, चप्पल कुठं काढले ते कळा ना मला. एक दोन तीन चार, त्या चार बायांचं गावातलं, मग छायाताई आणि हा माझा सारा होता. तर मग चप्पल माझी इथं तर दिसतच नाही मला, मी कुठं काढली गाड्या मग आता. हा हो इथं तर बघा हो इथं चप्पल आहे, कारण तीच इतकी भरली का ती दिसानाच पार. तर असं आहे बघा, मला आता चप्पल घालून पण चालता नाही येणार, आता मी हातातच घेते. असं आहे बरं, हातात घ्यायचं म्हणलं तर त्याला किती चिकूल लागलाय बघा. आता एवढाले गोळे झाले त्याला, किलो किलोचे गोळेच लागलेत असं झाले बघा. हो का असं निघलं आता. आता याचं पण बघा बुटाड झाले, हे बघा कसं झालंय चप्पलातला.
तर बघा, ही आपली शेतकरी चप्पल आहे. असं झालंय पायाला आणि त्याला लय अवघड झाले. काय आहे, शेतकऱ्याचं जगणं सोपं नाही, अवघड आहे. त्याच्यामुळं आताच्या नवीन पिढीच्या सर्व दादांना आणि ताईंना सांगते, लय अभ्यास करा. मुलांना जे दहावीला आहे, बारावीला आहे, त्यांनी बराच असा अभ्यास करा खूप लई, चांगले मार्क पाडा, म्हणजे तुम्हाला पण अशी शेती नाही करावं लागायची. शेती करा, मी म्हणत नाही शेती नका करू, पण शेती पण केली पाहिजे, पण आपलं दुसरं काही बघून मग शेती करा, असं आहे. तर बघा असं आहे. चला आता आम्ही निघतो, आता जातो घरी. आता घरी गेल्यावर पण मस्त काम आहे मला. सकाळी मी थोडी लवकर आलते, त्याच्यामुळं कपडे ठेवले होते धुवायचे. आता घरी जाऊन मला कपडे धुवायचेत. तर चला आता बघू घरी पण कसा राडा आहे, काय राडा आहे. कारण चकूला सांगितलं होतं थोडंफार आवरायला, तिचं काय आहे चालूच असतंय. बघा आजी एवढी दमली ना तरी पण काडी तिची काडी नसती कुठंतरी काहीतरी.
एवढ्यात येळे नाही बाई राणी, लय येळे होत.
मा हातात हे, मा हातात एक इळा आहे. सगळ्यांनी आणलेले आहेत इळे, सगळ्यांचे सगळ्यांनी ठेवलेले आहेत बराबर. बघा आता बसलो आम्ही गाडीमध्ये चाललोय आता.
हम्म?
बघा इथं बंधाऱ्यावर पाणी आलेलं आहे, तरी आता कमी झालंय बघा. एवढं पाणी भरलंय बघा इकडं. इथं पण फुल झालंय सगळं पाण्याने.
तो गंगेल तिच्या गाड्या.
इथं लय मोठा खड्डा आहे.
हो, इथं बोलले ना, ती गाडी नाही बसणार का ना?
मग जाती बराबर जाईल.
चला चला.
तर बघा असं पाणी एवढं पूर्ण भरलेलं आहे.
दादू आहे.
हे बघा किती पाणी.
मंगाचा पाण्यातून बस. उतर पटकन, भाडं संपलं तुमचं.
<laughs> तर बघा आमचं भाडं संपलंय, घर आलंय आता. भाडं संपलंय म्हणतात, उतरा आता. <laughs> तर बघा कसा वाटला तुम्हाला आजचा व्हिडिओ, लाईक शेअर कमेंट आणि सबस्क्राईब करा. तर चला भेटू आपण नंतरच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय. आणि आता लागते स्वयंपाकाला. Good night.